काय नाही, ह्यांनी किती बी काय केलं, भाजपवाल्यांनी काय बी केलं ना, तर 100% भारतीय जनता पार्टीचा मोठा पराभव होणार आहे. ते मोठा पराभव होणार आहे.
अकलूजमध्ये मोठा पराभव होणार.
मोहिते पाटलाची सत्ता येणार, दुसरं कोणाचं भाजपचं हे तर काय सुद्धा चालणार नाही.
अकलूज समधी मतं आपल्या घरचीच आहे ते. अकलूज हे आपला मोहिते पाटलाचा परिवार आहे, ती समधी मतं आपलीच आहे ती, याच्या बाहेरला कोणी चालत नाही इथं.
मित्रांनो, Times 9 न्यूजमध्ये मी आमिर मोहोळकर आपलं स्वागत करतोय. आज आपण आहोत अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकातल्या मोहिते अमृतुल्यमध्ये आणि तुम्हा सगळ्याला माहीत आहे की अकलूज नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. सुप्रीम आदेशाने जानेवारी एंडपर्यंत सगळ्या नगरपंचायती स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून जेवढ्या संस्था येतात त्या संस्थेचं सगळ्यांचं निवडणूक होणार आहे आणि त्याच अनुषंगाने आपण अकलूजच्या जनतेचं जनमत विचारात घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर आपल्या मागं तुम्ही पाहू शकता की आपण आहोत मोहिते अमृतुल्यमध्ये. तर चला तर मग जाणून घेऊया. तर आपल्याबरोबर आहेत अकलूजमधील काही नागरिक, आपण त्यांना विचारणार आहोत. अकलूज नगर परिषदेची निवडणूक सध्या जाहीर झालेली आहे, तर त्या संदर्भात तुमचं काय मत आहे की अकलूजची जनता हे 3/12/2025ला काय निकाल देईल?
आता सांगता येत नाही. मोहिते पाटलांची पण प्रतिष्ठेचा प्रश्न आहे आणि भाजप पण भरपूर तयारीला लागले.
भाजपनं काय अशी तयारी केलेली आहे, तुम्हाला त्यांच्याबद्दल काय सांगायचं?
भरपूर पक्षप्रवेश सोहळे वगैरे आणि तरुण वर्ग आकर्षित केला आहे, त्याच्यामुळे काय सांगता येत नाही.
लाडक्या बहिणीचं काय इफेक्ट ह्या निवडणुकीवर होण्याची शक्यता असं तुम्हाला वाटतं?
लाडक्या बहिणीचा इफेक्ट थोड्या प्रमाणात होऊ शकतो.
परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे, तुमचं काय मत आहे?
बर
3 तारखेला निकाल आहे आणि निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
बर.
आज नाही उद्या उमेदवारी सगळे आपला आपापला अर्ज भरणार आहेत. कुणाची सत्ता येईल असं वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील गटाची. भारतीय जनता पार्टीने बी त्यांचं जोर लावलेला आहे, त्यांची ताकद दाखवायला चालू केलेला आहे. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महिलांना आकर्षित करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, लाडक्या बहिणीचे बरोबर आहे, त्यांचं सगळं आहे ते बरोबर आहे.
बरं, अजून त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हे व्यतिरिक्त काहीच म्हणू शकत नाही, फक्त मोहिते पाटील गटच.
फक्त मोहिते पाटील गटाची सत्ता आहे. साहेब, तुमचं
संतोष भारत हानवते, विकासनगर,
कुठं राहिला आहे? काय म्हणताल आता विकासनगरमधून किती नंबर वार्ड आहे तुमचा?
7 नंबर वार्ड आहे.
7 नंबर वार्डातनं तुमच्या वार्डातनं कुठल्या पक्षाचा उमेदवार येईल असं तुम्हाला वाटतं?
मोहिते पाटील.
तुमचा संभाव्य उमेदवार कोण असेल?
आमचा संभाव्य उमेदवार अजून जाहीर झाला नाही ते आमची, पण नगराध्यक्ष पदाला आमची लालासाहेब आडगळे यांच्या पत्नीची मागणी आहे.
म्हणजे SC समाजातून येणाऱ्या नगराध्यक्षपदाला जी जागा आरक्षित सुटलेली आहे ते लालासाहेब आटगळे यांच्या सुविद्य पत्नी रेश्माताई आटगळे असं तुमचा अंदाज आहे आणि त्यांना उमेदवारी भेटेल.
आडगळे हां ना, त्यांना भेटावी उमेदवारी. हां,
समजा त्यांना उमेदवारी मिळाली तर किती टक्केपर्यंत त्यांनी मतं घेतील अकलूजची?
अकलूज समधी मतं आपल्या घरचीच आहे ते. अकलूज हे आपला मोहिते पाटलाचा परिवार आहे, ती समधी मतं आपलीच आहे ती, याच्या बाहेरला कोणी चालत नाही इथं.
तर आपण पाहू शकता अकलूजच्या ऐतिहासिक अशा विजय चौकात सध्या एका चहाच्या दुकानावर काही मंडळी बसलेले आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल नेमकं, अकलूज ग्रामपंचायतीचे माजी मेंबर इथं आहेत, मोहिते पाटील गटाची सत्ता येईल का भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल?
मोहिते पाटील शिवरत्न बांगला यांची सत्ता 101% नगरपरिषदेवर 26च्या 26 उमेदवार त्यांचे एका मतानं एका जुटीनं निवडून येतील.
भारतीय जनता पार्टीनं अकलूजमध्ये न भूतो न भविष्यती जोर लावलेला आहे. महिलांना लाडकी बहिणीच्या माध्यमातून त्यांनी आकर्षित केलेलं आहे आणि युवकसुद्धा तिकडे आकर्षित होत आहे. या संदर्भात तुम्ही काय म्हणता?
लाडकी बहीण असू द्या, भाजपचे कुठलेही आमिष दाखवण्याची प्रक्रिया असू द्या, त्याच्यावर मोहिते पाटील पॅनल सगळा एक जीवानं निवडून येईल.
अकलूजचं जे नगराध्यक्षपद आहे ते SC समाजासाठी आरक्षित झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात महिलेसाठी आरक्षित झालेलं आहे. तुमच्या मनातली अशी कोणची महिला आहे की ते नगराध्यक्षा म्हणून निवडून येईल?
आता कसं आहे, ही जे काही नगराध्यक्ष म्हणून महिला ज्या आल्यात त्या मोहिते पाटील जी ठरवतील, जी उमेदवार देतील.
मोहिते पाटील SCची महिला म्हणून कोणाला तिकीट देते अंदाज?
लालासाहेब आडगळे, रेश्मा लालासाहेब.
अकलूजची नगराध्यक्ष ही SC महिलेसाठी राखीव आरक्षित झालेली आहे, त्या संदर्भात कुणाला तिकीट मिळेल, कसं
ठीक आहे. 99% तर सौ रेश्मा लालासाहेब आटगळे यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. कारण कसं आहे, त्यांचे जे मिस्टर आहेत ते तळागाळातले सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा जी बोलबाला आहे, म्हणजे काय समाजात असो किंवा इतर समाजाची कामं ते योग्य पद्धतशीरपणे करतात. ह्या बेसवर ते निवडून बी येतील आणि तिकीट बी त्यांना मिळण्याची शक्यता आहे.
लालासाहेब आडगळे नक्की कुठल्या पक्षाचे, मोहिते पाटीलचे का भाजप?
मोहिते पाटील.
म्हणजे मोहिते पाटील गटाचे नगराध्यक्ष निवडून येतील असं तुमचं मत आहे?
100%.
ते आडगळे असो अथवा कोणीही असो, पण मोहिते पाटील गटाचे असेल तर ते नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील.
हां, ते नगराध्यक्ष होणार हे मात्र 100%.
मिळेल? मुलाखती होणार आहेत आणि एक 2 ते 3 दिवसात ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
काय नाही, ह्यांनी किती बी काय केलं, भाजपवाल्याने काय बी केलं ना, तर 100% भारतीय जनता पार्टीचा मोठा पराभव होणार आहे. ते मोठा पराभव होणार आहे.
अकलूजमध्ये मोठा पराभव होणार, लाडकी बहिणीचा काय इफेक्ट?
त्यांनी सध्या आता ते बी प्रक्रिया चालू केली की 1000 महिला घेऊन देवाला जायचे, पण ते पैसे देऊन चालू आहे त्यांची. अशी सहमताने आलेली बाया नाही ती, ही पैसे देऊन बोलवलेले बाया आहेत सगळ्या, तरी त्याचाही काय परिणाम होणार नाही याच्यावरती. 100% मोहिते पाटील गट ही 100% भाऊ नाही म्हणजे मोठ्या मतांनी निवडून येणार आहे.
आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, अकलूज नगर परिषदेचं निवडणूक जाहीर झालेली आहे, कुणाची सत्ता येईल असं वाटतंय?
आता इथं येईल शिवसेना राष्ट्रवादीचे.
शिवसेना राष्ट्रवादीचे
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
ठाकरे, हां. जोर लावला असला तरी कसा ज्या त्या वार्डात जे ते ताकद आहे ना.
लाडक्या बहिणीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी. अकलूज नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
अरुण राजाभाऊ वायकर.
कुठल्या वार्डात राहिला आहे?
6 number ward.
6 number वार्डात काय घडेल? 6 नंबर वार्डात काय घडेल?
दोन्ही दोन मोहिते पाटील.
बरं, अकलूजच्या निवडणुकीसाठी भाजपनं जोरदार ताकद लावलेली दिसत आहे.
लावलेली. 26चे 26 मोहिते पाटील आणि 27 पण मोहिते पाटील नगराध्यक्ष.
म्हणजे 26 उमेदवारी मोहिते पाटील गटाची येणार आणि नगराध्यक्ष ही आरक्षित मोहिते पाटील गटाचा.
मोहिते पाटील गटाचं. 100% लाला रेश्मा लालासाहेब आडगळे.
मोहिते पाटलाची सत्ता येणार, दुसरं कोणाचं भाजपचं हे तर काय सुद्धा चालणार नाही.
आता ह्यांनी म्हटल्याप्रमाणे 26च्या 26 सीटं मोहिते पाटील गटाची लागतील असं यांनी सांगितलेलं आहे.
100%
मग भारतीय जनता पार्टीनं अकलूजमध्ये पहिल्यांदाच एवढी ताकद लावलेली आहे की लाडक्या बहिणींना आमिष दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे किंवा लाडक्या बहिणींना टूरसाठी नेण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याचा इफेक्ट काय निवडणुकीवर होईल का?
काय सुद्धा नाही, थोडा सुद्धा होणार नाही, अजिबात होणार नाही.
नाही होणार.
पॅटर्न.
नाव काय?
अनिल.
बरं, अकलूज नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. काय सांगाल, कोणाचं सत्ता येईल?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची सत्ता येईल. भारतीय जनता पार्टीने बी जोर लावलेला दिसत आहे, त्याचा काय इफेक्ट होईल निवडणुकीवर?
आम्ही फक्त मोहिते पाटलाचा समर्थक आहे.
लाडक्या बहिणीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने जोर लावलेला आहे, त्या संदर्भात
हाय, स्कीम चांगली आहे.
मग त्याचा इफेक्ट काय होईल काय निवडणुकीवर?
मोहिते पाटलाला होत.
मामा, नाव काय तुमचं?
मोहम्मद
बरं, राहायला कुठं आहेत?
हनुमंत आले अकलूज.
बरं, का अकलूज नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे, कुणाची सत्ता येईल, कुणाचे नगरसेवक जास्त येतील असं वाटतंय?
मनातलं
मोहिते पाटील गटाची सत्ता येईल का भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल?
आता अकलूजमध्ये म्हणल्यावर मोहिते पाटीलच येणार की.
नाव आपलं?
विजय भरते.
राहायला कुठं आहेत?
तालीम पैसे.
किती नंबर वार्डात?
5.
5 नंबर वार्डात. काय होईल, अकलूज नगर परिषदेची निवडणूक चालू झालेली आहे, काय होईल असं वाटतंय?
काय आता तसं काय सांगता येत नाही.
सत्ता कोणाची येईल?
सत्ता काय मिक्स होईल सगळे.
कोण कोण मिक्स होईल त्यात?
आधी
भाजपची किती सीटं येतील?
तरी 20 लागतील.
भाजपची 20 सीटं लागतील आणि मोहिते पाटील गटाची 6.
6 20 हे आहेत ना सगळे टोटल 26.
26 सीटं आहेत. हां,
त्यांचे दाराचे तरी 7-8 लागतील, ह्यांची 10-12 लागतील. मोहिते पाटील 10-12 लागतील.
कोणाची? मोहिते पाटलाची 10-12 सीटं, बाकीची
7-8 यांची लागतील भाजपचे, बाकीचे अपेक्षा लागतील काय
अपक्षसुद्धा लागतील काय? बरं,
काय सांगता येत नाही.
नगराध्यक्षपद SC महिलेसाठी राखीव आहे, कुठल्या गटाची महिला निवडून येईल?
मोहिते पाटील.
मित्रांनो, घोडा मैदान आता लांब नाही आहे. आज आपण Times 9च्या माध्यमातून अकलूजच्या जनतेच्या काही प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि त्या Times 9च्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबर 2025ला त्याच निवडणुकीचा निकाल लागणार आहे. तर अकलूजच्या जनतेच्या मनातले उत्तरं, जनतेच्या मनातले प्रश्न आपण Times 9च्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नौशाद मुलानीसह मी आमिर मोहोळकर, Times 9 news, Akluj.